आम्हाला
आम्ही शेतकरीच आहे, कांदानी शेतकरी
काय भिकारी काय
वाकचौरेच का?
केलेल्या कामाची पावती आणि गद्दाराला धडा शिकवण्यासाठी.
त्यांनी 5 वर्षात 41 समाज मंदिर बांधलेली नेवासा तालुक्यात. ते बीडीओ सुद्धा होती.
आता 10 वर्ष त्यांनी काम केलंय.
10 वर्ष उगाच आलेत का मग ते? 10 वर्ष काम केल्याशिवाय उगाच आलेत का?
हा.
तुम्ही लोखंडे आपल्या भागात कधी आलेच नाही. त्यांना गाव माहित नसते नेवासा तालुक्यातले.
Powered by Yashwantnagar. आपलं हक्काचं घर बांधा. प्रशस्त सिमेंट रोड, वीज कनेक्शन, स्ट्रीट लाईट, पाण्याची पाईपलाईन, गार्डन, ड्रेनेज लाईन अशा अनेक अम्युनिटीजने सुसज्ज असलेली नेवासा फाटा येथील एकमेव स्कीम. आपल्या यशवंतनगरमध्ये कलेक्टर NA 44 plots व रो हाऊस उपलब्ध, तसेच होम व प्लॉट लोन उपलब्ध. आमचा पत्ता सेंट जोसेफ स्कूल शेजारी, नेवासा फाटा. आजच संपर्क करा. श्री अभिजित अष्टेकर, 8855075140. श्री कैलास करंडे, 8805559333. श्री किशोर भगे, 9404039007.
कौल घेत घेत आता आपण आलो आहोत वडाळा भैरोबा या गावामध्ये. तर जाणून घेऊया इथल्या लोकांच्या प्रतिक्रिया. येत्या 13 मे ला आपलं shirdi loksabha मतदारसंघामध्ये मतदान पार पडणार आहे. प्रामुख्याने दोन उमेदवार रिंगणात उतरलेले आहेत, लोखंडे व वाकचौरे. आपलं म्हणजेच वडाळा भैरोबा चे ग्रामस्थांचं कौल कोणीकडे?
आमचा वडाळा भैरोबाचा कौल हा वाकचौरे कोण आहे.
वाकचौरेच असं का?
कारण भाजपचा उमेदवार जे आहे ना लोखंडे, भाजप सरकारच्या विरोधात आता मतदान आमचं होणार आहे. भाजपने जे शेतकऱ्यासाठी पिकाला अनुदान नाही, काय आलं काय हे नाही, कांद्याला भाव नाही, धान्याला भाव नाही, नुसते भाव करायचे जाहीर, पण ते अजिबात काहीच नाही मिळालं आम्हाला. नुसतं आपलं मोदीचं 2000 रुपये महिन्याला पाठवायचे, पण त्याच्यावर शेतकरी खुश होत नाही ना.
तर तुमचं वैयक्तिक गाव पातळीवर जे आता खासदार राहून गेलेत लोखंडे, त्यांनी काही कामं वगैरे नाही केली?
काही नाही, एक सुद्धा काम केलेलं नाही अजून आमच्या गावात.
तुमचं काय म्हणणं आहे दादा? तुमचं कौल कोणाला?
आमचा जो मतदारसंघ आहे शिर्डी मतदारसंघ, आणि त्यातल्या त्यात आमचं जे गाव आहे वडाळा भैरोबा, हे गेल्या 3 पिढ्यांपासून खासदार यशवंतरावजी गडाख साहेब असतील, माननीय नामदार शंकरराव गडाख साहेब असतील, सुनील भाऊ गडाख असला, हे गडाख कुटुंबियांना मानणारं आमचं गाव आहे. आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे किंवा जनतेच्या आवाजाप्रमाणे आज जर कौल म्हणून बघायला गेलं तर आज या गावाचा कौल येणाऱ्या लोकसभेसाठी bhausaheb wakchaure यांना असणार आहे. मागील खासदार जे होते सदाशिवराव लोखंडे यांनी आजपर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचा निधी या गावासाठी दिलेला नाही. आमचे शिष्टमंडळ असतील, आमच्या गावातले ज्येष्ठ मंडळ असतील, हे त्यांच्यापर्यंत कामांसाठी पोहोचले होते, पण त्यांनी कुठल्या प्रकारचा दुजोरा दिला नाही, त्यांनी कुठल्याही प्रकारचा आम्हाला आधार दिला नाही, कुठल्याही प्रकारचा निधी आमच्या गावासाठी दिला नाही. आम्ही सभा मंडप असेल, रस्ता असेल, या कामांसाठी त्यांच्यापर्यंत पोहोचलो, पण त्यांनी कुठल्याही प्रकारचा निधी आम्हाला दिला नाही. आता हे तर एक समजा गाव पातळीवरचं कारण झालं आणि राष्ट्र पातळीवर जर म्हणायला गेलं तर आज जे कौल आहे लोकांचा हा फक्त मोदी विरोधातला कौल आहे. लोकांना कॅन्डिडेट कोण आहे याच्यापेक्षा लोकांना फक्त मोदींच्या विरोधात काम करायचं म्हणून लोकांचा कौल आहे. आज समजा आपण बघतोय की इतकी बेरोजगारी वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे, या सगळ्यांना कुठं ना कुठं हे मोदी सरकार जबाबदार आहे. हे एक शेतकरी विरोधातलं सरकार आहे असं लोकांच्या मनोमनी झालेलं आहे. त्यामुळे आमचा येणाऱ्या लोकसभेला आमचा जो मतदान असेल ते आमच्या कॅन्डिडेट bhausaheb wakchaure यांच्याकडून असेल.
तुमचा कौल कोणाला जाईल बाबा?
ज्यांनी काम केलं असेल त्यांच्याकडे जाईल.
आपण आता कोणाला तरी कोणी केलंय का? तुम्हाला काय वाटतं कोणी काम केलंय?
आता काय कल्पना नाही तसे कोणी केले.
तुमच्यापर्यंत आलं नाही का काही काम वगैरे?
नाही, अजून नाही आले.
कोणाचीच नाही.
नाही नाही.
तुम्ही काय म्हणाल बाबा, तुमचं कौल कोणाकडं?
वाकचौरे.
वाकचौरे साहेब, त्यांनी काम केले का तुमचे?
कामे केले, प्रत्येक गावाला सगळीकडे त्यांनी बरंच.
तुमचे काम काय काय आहे? तुमच्या गावाला काय कसलं कसलं निधी आलं काय आलं?
काय निधी काय तिकडे तिकडे सभा मंडप दिली त्यांनी प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावाला.
हा, बर
आणि यायचे चक्कर मारले हे लोखंडे साहेब काय कधी आले नाही काहीच नाही.
बरे, तुमची पसंती कोणाला?
वाकचौरे.
का बरं?
ते बाकीचे आमच्या इकडे कामच नाही केलेले लोखंडीने.
अच्छा, वाकचौरे साहेबांनी केलेले आहेत का काही?
आमच्या याच्या मागे काम केलेले त्यांनी, असे भरपूर केलेले.
कसे जसे? अच्छा,
वाकचौरे येथील
का बरं वाकचौरे साहेब?
पाठीमागच्या काळात चांगले काम केले, ते सभा मंडप दिले या का हा खरवटीत आहे ना.
आप तुमच्या गावात आलेले का सभा मंडप वगैरे काम आलेले?
हो, परत.
बर, तुम्ही बोलणार का दादा? तुमचं कौल, तुमचं काका?
बोलले ना, ते बोलले का नाही बोललो?
हा बोला ना, तुमचं कौल.
वाकचौरे.
वाकचौरे साहेब, तेच का? खासदारकीची निवडणूक लागणार आहे 13 तारखेला, आपलं मतदान आहे. दोन उमेदवार प्रामुख्याने रिंगणात उतरलेले आहेत, लोखंडे, वाकचौरे. आपली पसंती?
वाकचौरे.
वाकचौरेच का?
त्यांनी इकडे आमच्या भागात पहिले काम केलेले आहेत.
आणि आता 10 वर्ष जे आता खासदार होते त्यांच्याबद्दल,
हा,
10 वर्ष आता जे खासदार होते लोखंडे साहेब, त्यांनी नाही केले का काम?
नाही, इकडे आलेच नाही ते आमच्या गावाकडे.
बर,
लोखंडेची ना असं वाटतं.
लोखंडे का वाकचौरे?
लोखंडे.
लोखंडे का बरं?
का त्यांचं काम बिम आहे ना चांगले.
लोखंडे की वाकचौरे?
लोखंडे.
लोखंडेच का?
आम्हाला वर मोदी सरकार पाहिजे म्हणून.
म्हणून लोखंडे.
म्हणून लोखंडे.
पण आपल्या स्थानिक पातळीवर तुमच्या शहरामध्ये त्यांनी काही निधी वगैरे दिलेला आहे का?
देऊ नाही त्यांनी, पण आम्हाला तेच सत्ता लागते.
बर. तुमचं कौल कोणाला, वाकचौरे लोखंडे?
वाकचौरे, वाकचौरे.
भाऊसाहेब वाकचौरेच का?
ते मागच्या इलेक्शन चांगलं काम केलं हे.
लोखंडेंनी नाही केलं का?
तोंडाला दाखवलं. आमचे पाहुणे, ते आमचे पाहुणे येते.
अच्छा, तुमच्याकडे निधी नाही आला गावात?
कोणा काय नाही आला आमच्याकडे, कोणता निधी?
वाकचौरे साहेबांनी काय कामं केली?
आता त्यावेळेस पण काम केलंय ते निधी त्याला चांगलं आहे.
हा.
आपले मंदिरातले सभागृह आहे, मंदिर सभा मंडप आहे, मंदिरात काम केलं.
सभा मंडप, तुमचं काय म्हणणं आहे दादा, तुमचं मत कोणा?
वाकचौरे.
वाकचौरेच का?
केलेल्या कामाची पावती आणि गद्दाराला धडा शिकवण्यासाठी.
अच्छा, मग लोखंडेंना त्यांनी कामं वगैरे नाही केले का?
लोकांना कामं करण्यापेक्षा इमानदारी महत्वाची. शिर्डी मतदारसंघातून कमीत कमी 1.5 लाख दिले नाही येतील आणि आमच्या नेवाशा मतदारसंघातून गडाख साहेबाच्या कमीत कमी 25 ते 30 हजार लीड राहील.
bhausaheb wakchaure.
भाऊसाहेब वाकचौरेच का?
कारण की त्यांचं काम चांगलं आहे आणि भाजपचं काही काम नाही इकडे, त्याच्यामुळे ना sadashiv lokhande इकडे कौल नाही.
आणि लोखंडेंनी मागच्या 10 वर्षात तुमच्या शहरामध्ये काही कामं, विकास कामं वगैरे केली?
विकास म्हणजे आम्हाला माहितच नाही, आता आम्हाला भेटलेच नाही.
आजपर्यंत गाठ सुद्धा नाही तिथे.
बरं, तुमच्या म्हणजे गावामध्ये काहीच काम
काहीच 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 नाही काम केलं.
तुमचा कौल कोणाला मग, तुम्ही कोणाला पसंती द्याल?
आम्ही वाकचौरे भाऊसाहेब.
वाकचौरे? bhausaheb wakchaure. चौरे की लोखंडे?
bhausaheb wakchaure.
भाऊसाहेब वाकचौरेच का?
कारण की 10 वर्षापासून लोखंडे साहेबांनी आम्हाला गावात कोण पण दाखवलं नाही. झाले 10 वर्ष झाले, आम्ही त्यांनाच मतदान करतो, त्यामुळं यावेळेस बदलायचं.
आता तुम्ही वडाळा शहरातच राहतात का?
नाही, इथं आपलं नेवासा तालुक्यात खुपटी जवळ धनगरवाडी आहे का, तिथं राहतो.
तुमच्या गावात काही विकास कामाचं काही निधी वगैरे काहीच नाही आला?
काहीच नाही, आतापर्यंत तरी काहीच नाही.
तुमचं काय म्हणणं आहे बाबा याच्यावर?
आमचं काय नाही म्हणणं, तेच यांनी जे सांगितलं तेच खरं आहे.
वाकचौरे.
वाकचौरेच का?
लोखंडे आपल्या भागात कधी आलेच नाही, त्यांना गाव माहित नसते नेवासा तालुक्यातले.
वाचवले.
वाकचौरेच का?
त्यांनी आमच्या तालुक्यात भरपूर कामं केलेली आहेत. पहिल्यांदा खासदार असताना समाज मंदिर 41 काढले.
बर.
हा.
आणि लोखंडे साहेबांनी नाही केले काही काम?
दाखवून द्या म्हणा.
10 वर्षात काहीच कामं नाही केले.
दाखवून द्या ना तुम्ही, त्यांना विचारा.
बर, चालेल.
त्यांनी 5 वर्षात 41 समाज मंदिर बांधलेले नेवासा तालुक्यात. ते बीडीओ सुद्धा होती. त्याच्यानंतर नगरला सीओ झाले, त्याच्यानंतर शिर्डी संस्थानात गेले, पण त्यांनी प्रत्येक गावात त्यांचा परिचय व्यवस्थित.
नाही, वाकचौरे वाकचौरे.
बरं, वाकचौरेच का?
वाकचौरे चांगला माणूस. लोखंडे आम्ही अजून पाहिला सुद्धा नाही वडाळ्याला.
बरं, तुमचं काय म्हणणं आहे?
तसं लोखंडे साहेबाचं यांचं नकार आहे, पण आमचं मत मोदी साहेबाला द्यायचंय, त्याच्यामुळे आम्ही लोखंडेलाच मतदान करणार आहे. कारण आमचं मत लोखंडेला दिलं म्हणजे मोदी साहेबाला जाणार आहे. त्यांच्यासाठी ते लोकसभेत वर हात करणार आहेत. आम्हाला मोदी साहेबांना पंतप्रधान बघायचंय तिसऱ्यांदा, त्याच्यामुळे आमचं मत हे लोखंड्यांनाच.
बरं, पण त्यांनी तुमच्या इथे स्थानिक निधी वगैरे उपलब्ध करून दिलेला आहे का 10 वर्षात?
हा, दिलेला आहे. पण शेवटी कसं होतं, आता सगळ्यांनाच वाटणी करायची असते, थोडी थोडी वाडी सगळ्यांना द्यावाच लागत असते, थोडी थोडी वाडी दिलेलीच आहे.
आमच्या इथं वाकचौरेने असा मंडप केलेला आहे.
इथं बाजार गावची
बरं का? कारेगावची होती, कारेगावची बरं का. आम्ही वाकचौरेचं काम करणार आणि लोखंडे ना अजून मी पाहिलं सुद्धा नाही. लोखंडे हा या नेवासा तालुक्यात हा, दाखवून द्या आम्हाला.
पाहिलं.
हे बघा, जास्त मत आहे ते. जास्त
मत आहे ना, तुम्ही तुमचं मत प्रगट केलं त्याबद्दल मी काही बोलत पण लोखंडेंनी तुमच्यासाठी काय केलं?
आमचं मत आहे मोदी साहेबांना द्यायचंय. आमचं मत आहे मोदी साहेबांना द्यायचं, त्याच्यामुळे आमचं मत लोखंडाला दिलं म्हणजे मोदी साहेबाला जाणार आहे ते.
मोदी साहेब
आम्हाला मोदी साहेबांना 15 वर्ष हॅट्रिक करायची आम्हाला त्यांना मोदी.
आमचे कांदे सडलेली, अजून निर्यात नाही उठलेली बरं का. शेतकऱ्याचं आहे ना, यांना शेती नसन आम्हाला शेती.
आम्ही शेतकरीच आहे, कांदानी कांदानी शेतकरी आहे आम्ही.
भिकारी काय
नाही, नाही, ज्याला त्याला शेती आहेच ना.
हा? ज्याला त्याला शेती आहे, पण ते लोखंडे मी 10 वर्षापासून मी मोठा कार्यकर्ता आहे, म्हणजे सगळा समाज करणारा मी माणूस आहे, पण लोखंडे मी कधीच पाहिला नाही. कधी वडाळ्यात आला त्यांनी दाखवून द्यावा.
लोकशाही पद्धतीने जास्त मत आहे.
हा, दाखवून द्यावा. वडाळ्यात कुठं आले, कुठं सभा घेतली, हे काय झालं?
कोणी पण बरोबर आहे की आम्हाला मोदी साहेबांना पंतप्रधान बघायचं म्हणून त्याच्यामुळे आमचं मत आहे लोखंडांना.
तुम्हाला कोण वाटतं, कोण खासदार म्हणून निवडून येईल?
वाकचौरे साहेबच निवडून यावं.
वाकचौरे साहेबच का?
चांगले आहेत ते, म्हणजे मदत करतात लोकांना पण ते, म्हणजे ऐकून आहे मी पण असं, कारण ते लोकांना मदत करतात, सांगितलेली कामं पण व्यवस्थित करतात.
आणि लोखंडे साहेब आहेत ते तुमच्या गावामध्ये त्यांनी काही निधी कामं वगैरे केले नाहीत का?
नाही, मला तरी नाही आठवत अजून काही केलंय म्हणून त्यांनी. असं ऐकून आहे वाकचौरे साहेबांचं चांगलं काम आहे, मला तरी वाटतं ते यावा खासदार म्हणून.
शेतकऱ्याने मालाला हमी भाव द्यायला पाहिजे, त्यांनी लाईट 24 तास उपलब्ध करून द्यायला पाहिजे. शेतीला लाईट नाही, मालाला भाव मिळत नाही योग्य, कांद्याला योग्य भाव मिळत नाही, बस बाकी काही नाही.
तुमचं मत कोणाला?
लोखंडे.
लोखंडे साहेब का?
भाजपमुळे.
बर, प्रामुख्याने लोखंडे साहेबांनी तुमच्या ठिकाणी, तुमच्या राहत्या ठिकाणी कुठं काही कामं वगैरे केलेली?
काम काहीच नाही केली त्यांनी, पण मोदीमुळे त्यांना द्यावं लागतं.
म्हणजे भाजपमुळं लोखंडे.
भाजप वाकचौरेच
का?
कारण लोखंडे मागच्या वेळेस निवडून दिला, त्यावेळेस त्यांनी काही परत पुन्हा चक्कर मारली नाही आमच्याकडे.
पण तुमच्याकडे 10 वर्षात काहीच कामे नाही झाली, विकास निधी वगैरे काहीच नाही.
नाही,
आता बरेचसे जण काय सांगू राहिलेत वाकचौरे साहेब, आणि काही ठराविक माणसं बी लोखंडे साहेबच नाव घेत, पण वाकचौरे साहेबच जास्त नाव घेतात.
बर, तुमची पसंती वाकचौरे साहेबांची?
नाही, म्हणजे सार्वजनिकच बोल.
हा, आता तुम्ही शेतकरी आहे.
हो.
सर, तुम्हाला काही आता कसं वाटतं, सरकारचं कसं चाललंय, काय चाललंय, त्याच्याबद्दल बोला.
सरकारचं आता कसं आहे, नेमकं शेतकऱ्याविषयी धोरण व्यवस्थित नाही, फक्त उद्योगाविषयी सरकार
काय केलं पाहिजे सरकारने शेतकऱ्यासाठी?
शेतकऱ्यासाठी मालाला भाव दिला पाहिजे व्यवस्थित, एवढं तर जास्त शेतकऱ्याला माल व्यवस्थित भाव दिला तर ते समाधान राहतील. सगळ्या शेतकऱ्यापासूनच आहे म्हणजे.
पसंती कोणाला, लोखंडे का वाकचौरे?
लोखंडे साहेब.
लोखंडे साहेबच का?
बरे काम आहे,
कामं झाले तुमच्या इथे म्हणून.
हा.
अच्छा, दोघांमधून तुमची पसंती कोणाला?
वाकचौरे. वाकचौरे.
का बरं?
वाकचौरे चांगला माणूस आहे. लोखंडे आलाच नाही 5 वर्षात. लोखंडे दिलं काय इथं?
तुमच्या गावात काही काम नाही केले?
दिलं काय तिने सांगा ना. कामच नाही, ते आलेच नाही, कोणी पाहिलेच नाही. लोखंडे कसे आलेच नाही 10 वर्षात, इकडे आलेच नाही.
तिकडे पार इथे खड्डे पडले राहायला.
कुठे राहिला तुम्ही?
हा, राहायला गोमवाडी गाव माझं, गोमवाडी गाव आहे माझं.
अच्छा, तिथे काहीच काम नाही केले?
काय काम आहे सांगा ना.
कुठंच नाही गेले तिथंच नाही, कोणत्या तालुक्यात कोणत्याच गावात नाही.
बाहेर नाही पाहिजे, अशी वस्ती राहायला पाहिजे, मग तुम्हाला प्रॉब्लेम समजा, पावसाळी यायला पाहिजे तुम्ही.
ठराविक ठराविक जर काय मोजके जर काही सोडले असतील त्यांच्या निधीतून ना, तर बाकी काहीच नाही वाटलेलं त्यांनी.
आणि जे वाकचौरे साहेबांना तुम्ही जे बोललात, त्यांनी कामं केलेले का मागच्या त्यांच्या टर्ममध्ये?
त्यांच्या काळात केलेले, त्या 5 वर्षात त्यांनी भरपूर कामं केलेली, गावगावात त्यांना ओळखते सगळे.